Tur हे पीक जास्त पावसाला संवेदनशील पीक आहे. अतिवृष्टीमुळे शेतात पाणी साठून राहिल्यामुळे बऱ्याच ठिकाणी तुरीची मर होताना दिसते. मर रोगाच्या नियंत्रणासाठी कोणते उपाय करायचे याविषयी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्राने दिलेली माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहूयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. Tur पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव रोप अवस्थेपासून ते फुले आणि शेंगा येईपर्यंत होतो. हा रोग फ्युजारियम उडम बुरशीमुळे होतो. जमिनीचे तापमान 25 ते 28 अंश सेल्सिअस आणि ओलावा जर 20 ते 25% असल्यास मर रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. मर रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर पहिल्यांदा झाडाची शेंड्याकडील पाने कोमेजतात. काही दिवसांनी पाने पिवळी पडून जमिनीकडे झुकतात. काही झाडांवरून जमिनीपासून खोडापर्यंत तपकिरी रंगाचा पट्टा दिसून येतो. हे रोग ओळखण्याचे मुख्य लक्षण आहे. फांद्या शेंड्याकडून खाली वाळतात. तुरीची होणारी मर थांबवायची असेल तर शेतात साठवलेलं पाणी ताबडतोब शेताबाहेर काढून टाकावं. मर झालेली झाडे उपटून जाळून टाकावीत. झाड उपटलेल्या ठिकाणी आणि चारही बाजूनी 1 मीटर अंतरावर कार्बेन्डाझिम 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून तयार केलेल्या द्रावणाची आळवणी करावी. तसंच जिथे कुठे मर रोगाची सुरुवात होते अशा ठिकाणी कॉपर ऑक्सिक्लोराईड 25 ग्रॅम अधिक युरिया 200 ग्रॅम अधिक पांढरा पोटॅश 100 ग्रॅम घेऊन 10 लिटर पाण्यात मिसळून झाडांच्या मुळांना प्रति झाड 100 मिली द्यावे. तसंच अशा ठिकाणी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने तयार केलेली बायोमिक्स किंवा ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची 4 किलो प्रति एकर याप्रमाणे आळवणी करावी. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.